सकाळ मंडळी, आजचा नवरात्रीचा तिसरा दिवस आणि आजचा रंग आहे निळा. निळा रंग स्थिरता, विश्वास आणि ज्ञानाचं प्रतीक मानला जातो. त्या रंगाची साईसुद्धा असते आणि ते आपलं जीवन बदलवते, जीवनाला कलाटणी देण्याचं काम करते. इथे चालू आहेत माझी सकाळची कामं आणि आज आमच्याकडे सकाळपासून आभाळ आभाळ आहे. जे कपडे धुतले होते ते तरी सुकतात की नाही माहीत नाही. आणि आज बुधवार आहे, तर बुधवारच्या दिवशी रुद्रांशच्या शाळेमध्ये पिंक ड्रेस असतो. मग तर लवकर होतात, स्वयंपाकसुद्धा कमीच करावा लागतो, त्यामुळे कामं घरातली पटपट आवरून जातात. आणि रुद्रांश गेला शाळेत, मी आली घरी. आणि इथे बघा जान्हवी काय करते, जान्हवी झाडांना पाणी देते. आणि अंगणामध्ये जान्हवीच्या मम्मीने रांगोळी टाकली आहेत. आम्ही आमच्या दाराला, त्यांनी त्यांच्या दाराला नेहमीप्रमाणे तुळशीजवळ रांगोळी वगैरे. आणि नवरात्र आहे तर दाराच्या पुढे सुद्धा रांगोळी टाकली. त्याच्यानंतर माझे कपडे होते धुवायचे, ते कपडे धुवायला घेतलं मी. तर इथे ना आमच्या इथे खड्डे खड्डे आहेत, ते मी कपडे वगैरे धुते आणि मग तिथे असं हिरवं हिरवं शेवाळ उगवतो, निघतो आणि त्याच्यावरून हातपाय घसरण्याची तर शक्यता असतेच असते. तर मी सारखं घासून काढत असते. आणि इथे भरपूर गहू पाकडले होते आणि थोडंसं असं बुडातला गहू होता जो की त्याच्यामध्ये बारीक बारीक माती होती, तर मी धुवून काढलं. कपडे वगैरे धुवून झाले. ज्या ठिकाणी मी भांडे घासते, कपडे धुते, त्या ठिकाणी ब्लिचिंग पावडर ठेवून असं पसरवून दिलं. आणि मला करायचं होतं दळण, तर दळण करून घेते. गहू तर तसे पाकडलेच होते, तरीसुद्धा दळायच्या आधी थोडंसं पाकडून घेते आणि माती वगैरे असेल तर ते निवडून घेते. आणि हे रेशनचे गहू आहेत, कितीही तुम्ही स्वच्छ करा, मातीचं कण वगैरे तर असतात आणि गव्हाच्या कांड्यासुद्धा पण असतात.